तुमच्या मताशी तुमच्या मताशी सहमती दाखवत मुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळालं पाहिजे असं म्हटलेलं आहे.
नाही नाही, मी असं नाही म्हणलेली. मी माझ्या दोन मुलांबद्दल बोलले. मी Revati Sule आणि Vijay सुळेंबद्दल बोलले होते. त्यांनी मला प्रश्न विचारला की आरक्षणाबद्दल काय झालं पाहिजे. तर अर्थातच आरक्षण हे संविधानाप्रमाणेच चालणार. जे आरक्षण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे त्याला कोणीच हात लावू शकणार नाही आणि आम्ही कधी त्याला लावू देणार नाही. हा एक मुद्दा झाला. नवीन आरक्षण जी येत आहेत त्याच्या बाबतीत मी सगळ्यात जास्त आरक्षणावर मागणी कोणी केली आहे संसदेत, तर मी केली. धनगर, मराठा, लिंगायत आणि मुस्लिम समाजाची जी मागणी आहे त्याच्यात वारंवार मी विनंती केली आहे भारत सरकारला की तुम्ही बऱ्याच राज्यांच्या आरक्षणाच्या मागण्या करता, त्या कन्सॉलिडेट करा. एक स्पेशल सेशन आरक्षणावर बोलवा आणि कन्सॉलिडेटेड बिल सगळे मिळून पास करू. कोणीच त्याला विरोध करत नाहीये, तर पास करायला काय प्रॉब्लेम आहे? तर एक कन्सॉलिडेटेड बिल आला म्हणजे सगळ्यांनाच न्याय मिळेल. पण त्या बाबतीत मी लिमिटेड माझ्या दोन मुलात, आता माझं उदाहरण घ्या, आता उद्या महिला आरक्षणाचं बिल आलं, तर आता त्या महिला आरक्षणाचं बिल आल्यावर मी त्या आरक्षणाच्या बिलमध्ये त्या सीटवर उभं राहायचं का नाही? मग मी महिला म्हणून उभं राहायचं का मी ओपन मधून उभं राहायचं? हा एक मोठा प्रश्न माझ्यासाठीच आहे. कारण आरक्षण कुणासाठी आहे? महिला आरक्षणाचं बिल अशा महिलांसाठी आहे ज्यांना संधी मिळाली नाही, ज्यांना शिक्ष कदाचित त्या माझ्यापेक्षा जास्त टॅलेंटेड असतील, पण त्यांना तेवढी संधी मिळाली नाही जेवढी मला मिळाली. मग महिला आरक्षण मी घ्यायचं का नाही हा एक मुद्दा. आणि मी त्याच्यात एवढंही बोलले की समाजात चर्चा केली पाहिजे, सगळ्या माझ्या स्टेक होल्डरचं मत आपण एक समाज म्हणून चर्चा केली पाहिजे की महिला आरक्षणात माझ्यासारख्या महिलांनी आरक्षण घ्यायचं का नाही. मग मी ओपन मधून उभं राहायचं का महिला आरक्षित झाली बारामती लोकसभा तर मी उभं राहायचं का नाही? तसंच रेवती आणि विजय यांनी आरक्षण घेऊ नये हे मत माझं आणि सदानंदचं आहे. याचं कारण असं की आम्ही सगळे शिकलेले आहोत, कुठल्या तोंडाने, आणि माझ्या मुलांपेक्षा जास्त हुशार मुलं कदाचित आर्थिक अडचणीत त्याच्यातल्याच त्या ज्या कॅटेगरीमध्ये माझी मुलं बसतात, माझी मुलं ज्या कॅटेगरीमध्ये बसतील त्या कॅटेगरीमध्ये दुसरी कदाचित मुलं असतील जी माझ्या मुलांपेक्षा हुशार असतील, पण त्यांना आर्थिक अडचण असेल तर त्या मुलांना प्राधान्य दिलं पाहिजे ज्या कॅटेगरीत माझी मुलं बसतात किंवा मी बसते, असं मी बोललेलं आहेच ना ऑलरेडी. पण त्या लोक
जातीपातीच्या नात्याचा विचार करू नका असं दादा म्हणतात.
कशाच्या बाबतीत
आरक्षणाच्या बाबतीत.
आरक्षणाच्या
मी नाही त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं, त्याच्यामुळे मी नाही त्याच्यावर बोलणार.
तुमच्या मताशी सहमत नाही.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे की जे आरक्षण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं ते तसंच राहणार, कारण का हा देश कुणाच्याही मनमर्जीने चालत नाही, तो संविधानानेच चालतो.
हा एक मुद्दा. त्याच्यानंतर काही लोकांची काही अनेक वेगळी वेगळी मतं आहेत. तसंच मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाची मागणी प्रचंड आहे. आजही मला आज सकाळी सक्षणाचाच मेसेज आला होता की जालन्याला आज मला वाटतं आंदोलन का काय मोर्चा आहे, मला असं वाटतं धनगर समाजाच्या आरक्षणाचा. धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी त्या अनेक वेळा खरं तर सगळ्यात जास्त धनगर समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाला मिळावं, लिंगायत समाजाला त्यांचे अधिकार मिळावे आणि मुस्लिम समाजाला जे मिळावं, याची सगळ्यात जास्ती डेटा ड्रिव्हन माहिती तुम्ही काढून बघा. तो संसदेत मी मांडलाय, मी फक्त प्रेस कॉन्फरन्समध्ये नाही मांडला. त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही भूमिका ही सातत्याने फ्लोअर ऑफ the हाऊसवर जिथे निर्णय प्रक्रिया होते त्या मंदिरात, पार्लमेंटच्या त्या वास्तूमध्ये मी बोलले.